हवामान अपडेट मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आज राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागानं आज विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला, तर मराठवाड्यातही सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. खानदेशातही येलो अलर्ट देण्यात आलाय. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची उघडीप राहील अशी शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली. उद्यापासून मराठवाड्यात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे. धाराशिव, लातूर, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. राज्याच्या इतर भागात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे, मात्र जोरदार पावसाची शक्यता नाही. शुक्रवारपासून विदर्भातही पाऊस उघडीप देण्यात शक्यता आहे. शुक्रवार, शनिवार आणि रविवार या तीन दिवसांमध्ये कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यांवर म्हणजेच पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील. विदर्भात मात्र पुढचे तीन दिवस पावसाची उघडीप राहू शकते असा अंदाजही हवामान विभागानं दिला. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.